लागू दे. गेल्या वर्षी ॲक्च्युली पप्पांचं एप्रिलमध्ये झालं, एक महिन्यानंतर त्यांचा 60वा Birthday होता. सो माझी मनापासून इच्छा होती की आपण पण असा Birthday करावा. पप्पांचा Birthday नाही पॉसिबल झाला. सो I am glad की ॲटलिस्ट आम्ही काकांसाठी तरी ते करू शकलो. आणि होप करते की माझ्या पप्पांना जे आयुष्य नाही जगता आलं त्याच्या डबल टिबल तुम्हाला ते मिळू दे. इवन आमचंही आयुष्य तुम्हाला लागू दे. आणि thank you मनापासून की तुम्ही नेहमी माझ्या कायम सोबत राहिलात.
Thank you Nishu, आमची लाडकी बहीण आहे.
त्यांना फीज ना भरलीच नव्हती माझ्या काकांनी माझ्यासाठी.
हो हो, ठीक आहे, ॲडजस्ट करू.
पुण्याला होतो मी आणि रिझल्ट देत नव्हते माझे.
चालेल, अर्चना इथेच आहे बाजूलाच आहे.
भरलं पण दुसऱ्या दिवशी काका हजर झाले, काका पप्पानी काका, आणि ती फीज भरली आणि माझा रिझल्ट मिळाला.
कारण की आम्ही जरा Birthday पार्टी आहे ना, तिथे बसलो आहोत. चालेल चालेल, ओके.
त्यामुळं काकाचा सहवास खूप महत्वाचा आहे आणि खूप त्यांनी आम्हाला म्हणजे मावशी तर आहे, म्हणजे मावशीकडे आम्ही ती अडचण मांडतो, काकांकडे जाते आणि ते कुठलीही अडचण असो.
बोल अक्षय, बोल.
मुली माहेरी सासरी गेल्या की त्यांना आई वडिलांची आठवण येते भरपूर. पण मला माझ्या आई वडिलांची अजिबात आठवण येत नाही, कारण मला ते दोन्ही पण माझ्या दादामध्ये दिसतात. मला कधीच कमी वाटलं नाही आई वडिलांचा. आई तर आम्हाला कधीच आठवतच नाही मला, ते दोन्ही पण ह्याच्यातच दिसतात. आणि त्याने जे आज स्वतःच्या हिमतीवर सगळं केलं, शून्यातून त्याने विश्व निर्माण केलं. ते काय म्हणतात ना, बाप कमाई तर नाहीच होती आमची बापाची काय, पण त्याने आप कमाई आपल्या हिमतीवर सगळं निर्माण केलं. आपल्या स्वतःच्या लग्नापासून तर स्वतः स्वतः आजपर्यंत त्याने सगळं केलं. जे त्याने आजपर्यंत केलंय, स्वाभिमानाने तो वावरला सगळं जगामध्ये, तसंच याच्या पुढे त्याच्या मुलांनी स्वाभिमानाने विश्व त्याचं पुढे न्यावं ही माझी इच्छा आहे. आणि ते नेतीलच. माझे भाचे पण चांगले आहेत. हात लावा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Kaka, happy birthday to you. Number झाला तर दुसरा नंबर मावशी विचारते कोणाचा आहे, बोललो तुझाच नंबर आहे दुसरा. कारण की बोललो बहिणीच्या नंतर जर काकांच्या आयुष्यात कोण व्यक्ती आली असेल तर आमची लाडकी मावशी होती. तर मावशीला मी विनंती करेल की काकांसंदर्भात आता दोन शब्द तुम्ही बोलायचे.
काय बोलू?
काय?
मावशी उभी राहा.
91 मध्ये माझं लग्न झालं. अरेंज मॅरेजच झालं आमचं. आता लग्नाला आमच्या 35 वर्ष झाली. पण माझ्या मिस्टरांनी अजूनपर्यंत 35 वर्षात त्यांनी जे हाल काढले ते माझ्याकडे कधीच त्यांनी सांगितले नाही. मलाही लोकांकडनं कळलं त्यांनी कसे दिवस काढले आणि कसे नाही. हे सर्व जे केले आम्ही ते सर्व शून्यातून निर्माण केलेलं आहे. जे केलंय त्याच्यातच माझ्या मुलांनी भर टाकावी एवढीच माझी इच्छा आहे, बस.
Very good. चालेल.
बद्दल काय बोलणार? जी पण गोष्ट पाहिजे होती ती दिलेली आहे. आज ही गोष्ट पाहिजे तर तू उद्या हजेर आहे. अशी कुठलीच गोष्ट नाही का जी भेटली नाही. तर पहिले त्याच्याबद्दल thank you बोलतो. आणि काय ज्या चुका केल्या असतील, काय असतील माझ्याकडनं, त्याच्याबद्दल माफी मागतो.
सोमवारी तो अलिबागला आला होता, सुट्टी घेतली होती, नवीन जॉब आहे.
हा, ती पण आहे का?
आणि ऐक ना,
मी एक सुट्टी घेतली, मला सुट्टी कोण देत नव्हतं. मी बोललो जॉब सोडीन, पण आज कामाला येणार नाही.
पप्पांचा वाढदिवस आहे, पप्पांचा वाढदिवस आहे, मी जॉब सोडेन, तुम्ही बघून बघा काय घ्यायचं.
Very good. मी नंतर आमच्या परिवारातील सर्व मावशांचा लाडका सूरज बोलणार नाही, त्याला मी टिटू बोलेल. आम्ही त्याला लहानपणापासून टिटू बोलतो. तरी मी आमच्या टिटूला विनंती करेल, की त्यांनी दोन शब्द इथे येऊन आपल्या वडिलांबद्दल मनोगत व्यक्त करावं. सूरज.
काका तुला लहानपणी अंडी आणायची माहिती आहे?
आता पण आणतो.
बोल बोल. आवाज येऊ दे, आवाज येऊ दे.
हा, बोल बोल.
पहिले तर काकांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
पहिलं हे बोलेल की आमच्या घरात जर सर्वात स्ट्रॉंग पर्सनॅलिटी कोण असेल तर काका. कारण का म्हणजे आमच्या आधी आमच्या आई वडिलांनी पण त्यांचे स्ट्रगल बघितले, पण जेव्हापासून आम्ही आहोत, आम्ही बघितले ते कोणत्या कोणत्या फेजमधून गेले आणि त्यातून पण ते उभे राहिले. आणि दुसरं म्हणजे मी नेहमी बोलेन की माझ्या वडिलांनंतर, आई वडिलांनंतर कोणी मला आई वडिलांचं जर प्रेम दिलंय तर ते मावशी आणि काका आहे. पण माझ्या पप्पांच्या शेवटच्या क्षणापर्यंत ते होते. सो मी बघितलंय की ते का, म्हणजे मी बोलेन ना, माझे वडील आज माझे वडीलही नाही आहेत, पण या 9 महिन्यात मला कधी त्यांनी फील नाही केलंय की माझे वडील नाही आहेत. आता मला या 9 महिन्यामध्ये जेव्हा पण कधी गरज लागली ते एका डोंबिवलीवरून जोगेश्वरीला येतात. आणि जसं प्रसादाला बोलला फटाक्यांच्या बाबतीत, मला अजून पण एक तो इन्सिडेंट आठवतोय. भाऊबीजला मी राहायला आलेलो, टिट्टू, प्रसादादा, मी, आणि त्यांच्यासाठी आमच्या घरात आज मुलं जास्त आहेत आणि आम्ही दोघीच बहिणी आहोत, पण त्यांना नेहमी मुली जास्त प्रिया राहिल्या. आणि फटाक्यांचं सीन जर सांगायचं राहिला तर आम्ही चौघांमध्ये काकांनी फटाके जेव्हा डिवाइड केलेले तेव्हा त्यामध्ये माझा वाटा सर्वात जास्त होता त्या तिघांपेक्षा. तर thank you काका आणि thank you मावशी की नेहमी तुम्ही आम्हाला प्रत्येक गोष्टीत सपोर्ट केलाय, मग तो फायनान्शियली असू दे, इमोशनली असू दे किंवा ॲज अ फॅमिली मेंबर म्हणून असू दे. आणि मी होप करते की तुम्हाला खूप आयुष्य लागू दे. गेल्या वर्षी ॲक्च्युली पप्पांचं एप्रिलमध्ये झालं, एक महिन्यानंतर त्यांचाच 8वा Birthday होता. सो माझी मनापासून इच्छा होती की आपण पण असा Birthday करावा. पप्पांचा Birthday नाही पॉसिबल झाला, सो I am glad की ॲटलिस्ट आम्ही काकांसाठी तरी ते करू शकलो. आणि होप करते की माझ्या पप्पांना जे आयुष्य नाही जगता आलं त्याच्या डबल टिबल तुम्हाला ते मिळू दे, इवन आमचंही आयुष्य तुम्हाला लागू दे. आणि thank you मनापासून की तुम्ही नेहमी माझ्या कायम सोबत राहिलात.
Thank you Nishu, आमची लाडकी बहीण आहे. तसंच
प्रकाश सावंतबद्दल सांगायचं बद्दल तर कुठल्याही कार्याला, ते दुःखाचं असू दे, सुखाचं असू दे, हा माणूस जेव्हा ते आजारी होते त्या आजारामध्ये आमच्या एका सोसायटीमध्ये दुःखाची घटना घडली, पण ते विसरून हा माणूस खालती आला आणि ते सर्व कार्य स्वतः केलं त्यांनी. आम्ही काय म्हणतोय, अहो तुम्ही घरी जा, पण नाही, ते थांबलेच नाही. ही बाजू त्यांना मला खूप मनाची लागली असं वाटतं. तर त्यांना पुढील आयुष्यासाठी भरभराटीची आणि सुखमय आणि आरोग्यदायी जावो ही शिवचरणी प्रार्थना. त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
काका.
प्रकाश सावंत हे आमचे शेजारी, म्हणजे आम्ही इथे राहायला आल्यापासून दोघेही एकत्रच आहोत. आता सोसायटीचे सेक्रेटरी आहेत ते. सोसायटीची सेक्रेटरी असल्यानंतर तुम्हाला माहिती असेल की त्यांच्यावर किती दडपण असतं ते. सर्व सभासदांचा रोष असतो, तरी पण ते कुठलीही कुरकुर न करता, कशाची तमा न बाळगता ते सगळी कामं व्यवस्थित करत असतात. त्यांची तब्येत पण ठीक नसते, तरी पण ते तब्येतीची कुरकुर काही कधी कोणाकडे करत नाही. अशा परिस्थितीमध्ये ते काम करतात. तरी आता त्यांची 60 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि याच्या पुढचं आयुष्य त्यांचं दीर्घ आयुष्य त्यांना लाभो, त्यांची तब्येत अजून चांगली हो आणि सोसायटीचं काम अगदी मनापासून करत राहू दे, ही परमेश्वराकडे प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
दीपक, हा, या पुढे.
मला म्हणजे या काकांचा एक स्वभाव आवडला की ते घरात माहिती बाहेर एकदम शांत आहे. आणि बस तुम्ही या प्रसादचं एक म्हणजे वाक्य असतं की म्हणजे त्यांच्या काकांचं हमेशा होतं की जे मला भेटलं नाही म्हणजे त्यांच्या गरिबीमुळे ह्याच्यामुळे ती म्हणजे माझ्या पोरांना मी देणार सर. आणि त्यांनी पोरांना म्हणजे भरपूर केले सगळं. असं नाही की म्हणजे शिक्षणापासून आता प्रसाद बोलला की दिवाळीमध्ये फटाके गोण्या भरून हे भरपूर बिल्डिंगमध्ये कुणाकडे नसते पण 101 म्हणजे फॅन्सी आयटम म्हणजे काय सगळ्यात काकांनी त्यांचं लाड पूर्ण केलं काकांनी.
ऐकावीत फक्त ही विनंती करतो मी. मी एक मावशीच्या आमच्या जिवलग अशा कदम काकी आहेत, त्यांना मी विनंती करेल की काकींनी पुढे येऊन त्यांचं मनोगत व्यक्त करावं.
फोटो काढायचा. त्या AC बघ, जास्त वाढत असेल तर कमी करायला सांग.
काय असं काय
का आते?
मम्मी, कदम काकी फोटो झाला, हे झाला फोटो
नाही.
झाला. कदम काकी या कृपया. कदम काकीने आपलं दोन शब्दात मनोगत व्यक्त करावं. हा.
त्यांच्याबद्दल काय बोलावं, ते मोठ्या भावासारखेच आहेत आम्हाला.
हा पप्पा.
कुठल्याही कठीण परिस्थिती असू दे, ते उभे असतात पाठीशी. मोठे भाऊच मानते मी त्यांना आणि त्यांना वहिनी, त्या पण खूप सगळ्या बाबतीत सपोर्टिव्ह असतात, मदत करतात आणि दोघांचा स्वभाव खूप चांगला आहे. त्यांची मुलंही पण दोघं पण चांगले आहेत, शांत आहेत.
फक्त सूरज लहानपणी खूप मस्ती करायचा. बाकी बाकी चांगलं आहे सगळं. त्यांना असंच उदंड आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
प्रकाश सावंत हा माझा मित्र नाही, हा माझा मोठा भाऊ पण आहे. आणि गेली 40 वर्ष आम्ही एकत्रित आहोत. 4 वर्ष आम्ही कॉन्ट्रॅक्टमध्ये काढली, बाकीची 35 वर्ष कंपनीमध्ये. एकत्र असे 40 वर्ष कधी गेले आम्हाला कळलं नाही. आमचं नातं एवढं क्लोज आहे की विचारू नका. आज ते VRS घेऊन घरी आहे, गव्हर्नमेंट सर्व्हिस आहे. दुसरं, आम्ही शून्यातून वर आलो दोघेही. आमच्याबरोबर सहकारी आहे सुहास आगरे. शून्यात आम्हाला, आमच्याकडे काही नव्हतं, साधं घरही नव्हतं. प्रकाश सावंत गावावर आलेला माणूस आहे, मी मुंबईतला. माझ्याकडे पण आमच्या वडिलांचं काय नाही आणि याचं काय नाही. आम्ही खूप मेहनत केली. मेहनतीचा फळ आम्हाला असं मिळालं की आम्हाला कंपनीने जॉईन केलं आणि आज उच्च स्तरावर आहोत. एवढंच बोलतो आणि माझं भाषण संपवतो. दोन शब्द.
मी मुकेश कासार, माझे प्रकाश हे सहकारी आणि माझ्या वडिलांबरोबर यांनी काम केलं आणि मी यांच्याबरोबर काम केलं. 10 वर्षाचा एक अनुभव, पण मित्र म्हणून आजही आहे, पुढे राहणार. आणि यांच्याबद्दल, यांच्या बोलतात ना, सुदृढ आरोग्याबद्दल वहिनींना पण thanks की असंच मेंटेन ठेवलंय त्यांना, पुढे मेंटेन ठेवा. आणि बाकी आपण सगळे त्यांचे उपस्थित रिलेटिव्ह इथे पण आल्याबद्दल चांगलं वाटतं. एक आम्हाला त्यांनी इन्व्हाइट केलं की बाबा मुकेश, सुभाष आणि बापू तुम्ही या, तर मी आवर्जून आलोय. माझी पण सेकंड शिफ्ट होती, तरी म्हटलं चला बघूया. आणि त्यांचे मुलं प्रसाद आणि सूरज यांनी पण त्यांच्या ज्या अपेक्षा आहेत पूर्ण कराव्यात. चला एक 100% नाही, पण जे काय पर्सेंटेजमध्ये जे काय असेल त्यांना वाटेल तर ते त्यांनी पूर्ण करावं. आणि स्पेशल thanks to Suyog, चांगलं सूत्रसंचालन केलं.
काकांनी शिकवलंय.
हो, तर एवढं बोलून मी पण माझे दोन शब्द पूर्ण करतो. पुढील सेकंड इनिंगसाठी प्रकाश सावंत यांना माझ्याकडून आणि आमच्या परिवारातर्फे शुभेच्छा.
हे अर्ध आयुष्य कंपनीतलं झालं, आता 25%.
पहिल्यांदा धन्यवाद, कारण प्रकाश सावंत हा माणूस असा निर्माण झाला, लोक शून्यातून विश्व निर्माण करतात, पण ह्यांनी विश्वासाचा तुरा लावला आणि आमचं कुटुंब, PAWAR कुटुंब, सावंत कुटुंब, तुम्हाला जांभळे कुटुंब, मोरे कुटुंब, आज आमची एक मूठ असा हात झालेला नाही आमच्या परिवारात.
इशू स्टोरेज आहे ना?
ही मूठ असल्यामुळं, दणकट मूठ असल्यामुळं आमचा जो परिवार भाग आहे तो एकदम मजबूत आहे. कोणी कमी होत असेल, कोणी कोणी जास्त होता, पण आम्ही कधी बहिणी भावंडांनी किंवा आम्ही साडवानी, आता ते खूप मोठे आहेत, मी जरी वयान मोठा असलो तरी त्यांची कर्तबदारी खूप मोठी आहे. तर त्यांचं जे आयुष्य षष्टी झाली, त्या षष्टीमध्ये मागची खूप कारण आहेत. त्यांनी खूप त्याग भोगले, खूप वेदना भोगल्या, आई नाही, वडील नाही. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आमच्या कुटुंबाला सर्वांची जर कोणाची पुण्य असेल तर पांडुरंग मोरे आमचे सासरे.
मामांना Happy birthday. काय बोलू म्हणजे कसं बोलणार पप्पा, म्हणजे मामाने म्हणजे प्रत्येक गोष्ट मला आणून दिली. मी जी मागितली स्वतःहून खूप काही गोष्टी मला देतात. हा, मी त्यांची लाडकी आहे, सगळे लाड पुरवतात माझे. आणि एकटं बोलतात ना, मी एकटी येते राहायला मम्मीला, असं नाही की मम्मी शिवाय कशी जाणार मामाकडे राहायला, नाही. माझे जेवढा लाड मामा करतात ना, तेवढीच मामी पण करते. प्रत्येक म्हणजे 5-5 मिनिटाला येऊन विचारणार सगळेजण की <laughs> सगळेजण बोलली ना मी, सगळेजण 5-5 मिनिटाला येणार, तर भूक लागली ना तर हे आणू का ते आणू का, मामी बाजारात जाणार काहीतरी खायला आणणार, मामा जाणार तर काहीतरी खायला आणणार, आणि दादा पण दोघं पण आणणार, घरी आले तर आणणार, जाताना सोडताना त्यांना पण ते घेऊन देणार काय नाही खायला. म्हणजे खूप काही म्हणजे खूप लाडाने ठेवतंय मला. Thank you.
मी सुद्धा स्वतःला लकी समजतोय, कारण की मला पण मुलगी झाली आणि काकांना जरा लहान मुलींच्या बाबतीत किंवा भाच्या पुतण्यांच्या बाबतीत जास्त प्रेम आहे. काकांचं ते प्रेम आता माझ्या मुलीच्या बाबतीत सुद्धा दिसून येतं वेळोवेळी आल्यावर. खूप लकी आहे. आणि मी आता कार्यक्रमाची सांगता करेल. मी माझे मोठे बंधू, आमचे सगळ्यात आधारस्तंभ आता आमच्या कुटुंबातील मोठे, जसे इकडे आमचे वडील काका, आमचे जांभळे काका आणि सावंत काका, संजू मामा, सुदामा होते, तसे आता आमचे दादा आहेत. मी त्यांना विनंती करेल की तुमचं मनोगत व्यक्त करून कार्यक्रमाची सांगता करा. दादा या.
आज दादा पार्टी देणार.
काका, 60 वर्ष झाल्याबद्दल, कंप्लीट पूर्ण झाल्याबद्दल तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
हो ठीक आहे. बॉर्डरलाच आहे ना?
आणि त्याच्यामागे आमची मावशी पण आहे की ती 60 वर्ष पूर्ण होण्यामागे मावशीने जो काय त्यांच्यासाठी सगळ्या गोष्टी केल्या आहेत. आपण बोलतो ना की एक स्त्री असते ती सगळं करते नवऱ्यासाठी, तर मावशीने आमच्या प्रत्येक गोष्ट काकांसाठी केली आणि काका आज 60 वर्ष कंप्लीट होत आहेत तुम्हाला.
नाही, बरोबर. मी कालच आलो ना गावात.
आपण बोलतो ना अडचणीच्या काळामध्ये जेव्हा आपल्याला एखादी मोठी अडचण येते तेव्हा
आज अविनाश भेटला मला काल, बोलला नाही, कालच आला.
आपण जेव्हा आपल्याला एखादी मोठी अडचण येते तेव्हा आपण देवाचा धावा करतो, बरोबर आहे. तर आमच्या फॅमिलीमध्ये सुद्धा एखादी अडचण आली तर जे पहिलं नाव समोर येतं ते आमचे असते सावंत काका.
बरं.
म्हणजे बोलतात ना की आयुष्यात जन्माला आल्यानंतर एक सोल्युशन म्हणून जगावं, सगळ्यांसाठी, आपल्यासाठी ते आहे एक सोल्युशन म्हणून बघावं, आपल्याकडे त्यांनी बघितलं पाहिजे.
रविवारी सकाळीच भेटला मला.
म्हणजे कोणाला काही अडचण आली ना तर पहिलं नाव आपलं सुचलं पाहिजे त्यांना. तसं आमच्या फॅमिलीमध्ये आमचे काका आहेत की काही अडचण असो, मला वाटतं 10वीचा रिझल्ट लागला होता आणि मार्क पण चांगले मिळाले होते मला, पण ना फीज ना भरलीच नव्हती माझ्या काकांनी माझ्यासाठी.
काहीतरी कपडे वगैरे काहीतरी घ्यायला आले. हो हो, ऍडजस्ट करू.
पुण्याला होतो मी आणि रिझल्ट देत नव्हते माझे,
चालेल, अर्चना इथेच आहे बाजूलाच आहे.
नव्हते भरल्यामुळे दुसऱ्या दिवशी काका हजर झाले, काका पप्पानी काका, आणि ती फीज भरली आणि माझा रिझल्ट मिळाला.
आता माझ्या बहिणीचा Birthday पार्टी आहे ना उद्यापासून. चालेल चालेल.
त्यामुळं काकाचा सहवास खूप महत्वाचा आहे आणि खूप त्यांनी आम्हाला.
हो.
धन्यवाद. सर्व मान्यवरांनी या ठिकाणी अनमोल असे शब्द वापरले आणि ते शब्द खरोखर आहेत. प्रकाश सावंतने ज्या कठीण परिस्थितीमध्ये संघर्ष करून, खूप लहान असतेवेळी आई वारली होती, वडील होते मिलमध्ये, आणि या सर्व गोष्टीवरती त्यांनी मात करून आज जी परिस्थिती निर्माण केली आणि स्वतःची जी इमेज या ठिकाणी उभी केली, त्याचबरोबर सर्व भावंडांना घेऊन, सर्व परिवार घेऊन आज ते चालले आहे, तर त्यांच्या पुढील आयुष्यासाठी मी शुभेच्छा देतो आणि मी माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मला आता प्रसादने लगेच एक नाव आठवलं, सॉरी माफ करतो प्लीज, जरा माफी, मी तुमच्या सर्वांची माफी मागतो. की प्रसाद बोलला की आमची बहीण सुद्धा आलेली आहे दुसरी नातू, तिला मी विनंती करेल, लाडकी आहे काकांची, कुटुंब आहे, आमचे भाऊजी आले आहेत आणि प्रसादचे मित्र सुद्धा आलेले आहेत, बाबू वगैरे आलाय, माझा भाऊ आहे सुरेंद्र, आमचे संजू मामा आहेत आणि आपण एक सर्व कुटुंब इथे आज उपस्थित आहेत. कुणाचं चुकून नाव घ्यायचं राहिलं असेल तर मी कृपया माफी मागतो, कारण की मला माहिती आहे सूत्रसंचालन करताना कुठे ना कुठेतरी कुणाचं नाव वगैरे राहून जातं, तर मी कृपया जर काय माझ्याकडून चुकीचं कुणाचं नाव राहून गेलं असेल तर माफी मागतो. आणि मी आता आपण सगळे खात आहात, परंतु मी विनंती करतो की आपण 2 मिनिटं जागेवर उभे राहूया आणि केक हा जागेवरतीच उभे राहा आपापल्या. 2 लांब
मागून घेतो.
एकाने
मग दादा.
नाही, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट राहिलं काका, 2 मिनिटं तुम्ही आलेला, काकांचंच राहिलं ना म्हणून तुम्ही आठवण पण नाही केलं मला. काका कृपया करून 2 मिनिटं तुम्ही कमी बोलता पण बोलावा.
सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार. आज माझ्या विनंतीला मान देऊन तुम्ही इथं हजर राहिलात त्याबद्दल धन्यवाद. आणि आता बोलायचं काय बाकी राहिलं नाही, सगळ्यांनी भरभरून बोलले, त्याच्यामुळे आता याच्या पुढे बोलायचं काय हे हाच प्रश्न आहे. त्याच्यामुळे तुम्ही आलात त्याच्याबद्दल धन्यवाद.
आता काकाने कृपया केक कटिंग करा, प्रसाद या. किटू या.
निशू.
या. निशू या. धनश्री
जा तिकडे जा. तनू.
या, या.
ये नाटू ये.
जा. या. आत्या नाटू या. या. स्वीटी. या, या. आत्या. मामी या.
उकडून घेशील आणि पाठी जातो.
या. Happy birthday! Hip hip!